Mahur येथील शासकीय विश्रामगृहात किनवट Mahur विधानसभा मतदारसंघाचे विकास पुरुष आमदार भीमराव केराम यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. आमदार भीमराव केराम यांचे Mahur नगरीत आगमन होताच त्यांच्या हस्ते प्रथम तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाचा शुभारंभ झाला. त्यानंतर शहरातील मुख्य मार्गावरून मोटरसायकलवरून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम व केराम तुम आगे बढो अशा दिलेल्या घोषणेने व फटाक्याच्या आतिषबाजीने Mahur शहर दणाणून गेले होते. शहरातील शासकीय विश्रामगृहात हजारो नागरिकांच्या उपस्थितीत त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी किनवट Mahur विधानसभा मतदारसंघ में एक ही नाम भीमराव केराम, भीमराव केराम असा नारा बुलंद करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष पुरुषोत्तम लांडगे, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशव, नगरसेवक सागर महामुने, अनिल वाघमारे, संजय गांधी, निराधार सदस्य तथा तालुका सरचिटणीस अर्चना राजू दराडे, तालुका सरचिटणीस अपिल बेलखोडे, जीवन अग्रवाल, नीलकंठ मस्के, विनायक मुसळे, एस डी राठोड, किशोर जगत, विनोद पाटील सूर्यवंशी, बालाजी गेटलवार, दिलीप मुनगिनवार, विनोद सूर्यवंशी, सुरेश गिरे, रामकृष्ण केंद्रे, नितीन राठोड यांच्यासह हजारो नागरिक, कार्यकर्ते व महायुतीचे पदाधिकारी आदींची उपस्थिती होती. संजय घोगरे, vidarbha news, Mahur.